पाच वर्षापूर्वी अशीच शिवस्वराज्य यात्रा आम्ही काढली. त्यावेळी लोक सांगायचे की यांच्या वीस बावीसच जागा येतील, पण Maharashtra त जनतेच्या समोर जाऊन आमची भूमिका आम्ही ज्यावेळी मांडली त्यावेळी Maharashtra मध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जवळपास चोपन्न जागा निवडून आल्या. जेव्हा जेव्हा Maharashtra तल्या जनतेकडे जाऊन त्यांना व्यवस्थितपणानं आम्ही माहिती देतो त्यावेळी Maharashtra तली जनता कधी आम्हाला नकार देते असा आमचा अनुभव नाही. Maharashtra च्या उद्याच्या राजकारणात काय होणार काय नाही याचं औत्सुक्य देशातल्या सर्वांना आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड असा पराभव भारतीय जनता पक्षाचा, त्यांच्या मित्र पक्षांचा Maharashtra त आपण सगळ्यांनी केला. या ठिकाणी या मतदारसंघात त्रेपन्न हजाराचं मताधिक्य आपण भाजपच्या मित्र पक्षांच्या वतीनं उभा राहिलेल्या उमेदवारांचा केला. संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्याने आणि तिकडं Solapur जिल्ह्यातल्या बार्शीने प्रचंड बहुमत आपल्या सगळ्यांना दिलं. हे का झालं तर Maharashtra तले सामान्य माणसं हे सरकारपासून बरीच लांब गेलेली आहेत. महागाईचा प्रश्न प्रचंड वाढलेला आहे. ऐंशी रुपयाची वस्तू शंभर रुपयाची महाग झाली आणि त्याच्यावर अठरा टक्के चोवीस टक्के ह्यांनी जीएसटी कर बसवला. म्हणजे महागाईमध्ये सरकारचं देखील अठरा ते चोवीस टक्क्यापर्यंतची भर महागाईत घालण्याचा पाप हे भारत आणि Maharashtra सरकारने मिळून केलं. आणि म्हणून आमच्या वेळी चपलेपासून कपड्यापासून अन्नधान्यापर्यंत कधी टॅक्स बसवायचं आमच्या मनात आलं नाही. पण आज साड्यांवर टॅक्स आहे, शर्टावर टॅक्स आहे, पॅन्टीवर टॅक्स आहे, टोपीवर टॅक्स आहे. तुम्ही बाजारात जाऊन काही विकत घ्या त्या सगळ्यांवर टॅक्स आहे. या देशात सगळ्यात जास्त वस्तू ज्या वापरल्या जातात गरिबांच्याकडून त्याला करमुक्त करायची भूमिका ही Maharashtra सरकारने आणि देशातल्या सरकारनं घेण्याची गरज होती. दुर्दैवाने दोन्ही सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. कर गोळा केल्याशिवाय आपल्याला सरकार चालवता येणार नाही ही त्यांची मानसिकता होती. आज दुसऱ्या बाजूने बेरोजगारीचा प्रचंड प्रश्न आपल्याला भेडसावतोय.
बेरोजगारीमध्ये Maharashtra तले सतरा प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले. एखादा प्रकल्प गुजरात राज्यात गेला तर तर आपले सरकारचे प्रमुख लोक काही बोलतच नाही. गुजरातला घाबरून Maharashtra चा कारभार चालवण्याचं काम हे Maharashtra तले आमचं त्रिकूट करते. त्यामुळे गुजरातनं काही हातातून खेचून घेतलं तरी हे काही बोलत नाही. आज Maharashtra मधले अतिशय महत्वाचे चांगले प्रकल्प गुजरात राज्यात जात आहेत. आमच्या पोरांच्या हाताला काम नाही. Maharashtra तली बेकारी अकरा टक्क्यापर्यंत पोचली. आमच्या पोरांच्या हाताला काम न देता गुजरात राज्याच्या हाताला काम देण्याचं तिथल्या पोरांच्या पाप अप्रत्यक्षपणाने या सरकारमध्ये Maharashtra त बसलेली लोक करतात. आणि म्हणून आपला मित्रांनो लढा महागाईशी पण आहे, पण त्याचबरोबर Maharashtra तल्या बेरोजगार मुलांना न्याय देण्यासाठी गुजरातच काय Maharashtra बाहेरचं कोणतंही राज्य असो त्यांच्याशी स्पर्धा करून Maharashtra एक नंबरला आणण्याचं काम हे खरं म्हणजे यांनी करायला पाहिजे होतं, ते भविष्यकाळात आम्हा सगळ्यांना करावं लागणार आहे. अनेक योजना लोकसभेच्या आधी सुचल्या नाहीत, आता सुचायला लागल्या. आमच्या सगळ्याच Maharashtra तल्या नागरिकांना लक्षात आलंय की पायाखालची वाळू सरकल्यामुळं पाहिजेल त्या घोषणा आणि पाहिजेल त्या सूचना करायला लागल्या. यांच्या घोषणा आणि योजना तुमच्यापर्यंत पोचायला जाहिरातीसाठी आता दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करायचा निर्णय सरकारनं केलाय. जाहिराती केल्यानंतर पण आपली लोक आपलं ऐकणार नाहीत, म्हणून आता योजना दूत नावाची एक नेमणूक करणार आहेत. दहा हजार रुपये त्या मुलाला देणार आहेत सहा महिन्यासाठी, आणि दहा हजार रुपयात ती योजना दूत घरोघरी जाऊन सांगणार की यांनी या नव्या सरकारने सध्या चालू असणाऱ्या सरकारने काय योजना लोकांच्यासाठी राबवल्या. त्यामुळं तेही परत सहा महिन्यासाठीच कंत्राटीच, त्यासाठी तीनशे कोटी रुपये. म्हणजे योजना जाहीर करायच्या आणि त्याच्या जाहिराती आणि त्याची पोचवणूक घरापर्यंत करायला हे सरकार मित्रांनो जवळपास सहाशे कोटी रुपये खर्च करतंय. हाच मात्र आपण लक्षात घेण्याचा मुद्दा आहे. आपल्याकडं आपण अनेक प्रश्न सरकारकडं मांडत आलो. अंदूरला खंडोबा मंदिराचा विकास व्हावा अशी अनेक वर्षाची मागणी आहे, पण सरकारला त्याकडे पैसे द्यायला दानत नाही.
आज अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाशी फारशा संबंधित नाही, पण आपल्याला त्याचा फायदा होत नाही. फायदा होत नसताना त्याचबरोबर आपल्याला टीव्हीवर या जाहिराती बघाव्या लागतात. आता तुम्ही टीव्हीवर रोज जाहिराती, तुम्ही टीव्ही बघता की नाही मला माहित नाही, पण आपल्या सगळ्या भगिनी टीव्ही बघतात. संध्याकाळी चांगलं सिरियल चालू असतं आणि सिरियल चालू असता असता एकदम सासू सुनेला काहीतरी बोलते, सून सासूला काहीतरी बोलते, नवरा तेवढ्यात एंटर होतो आणि आता काय होणार असं आपण टीव्हीकडे बघत बघत वाट बघत असतो. तेवढ्यात ते बाजूला जाताना एकदम एकनाथ शिंदेचा फोटो येतो आणि सासू राहते बाजूला, सून राहते बाजूला, नवर मुलगा ना त्या मुलीचा नवरा राहतो बाजूला, एकनाथ शिंदे आणि दोघं अशा तिघांचे फोटो येतात आणि त्यांची जाहिरात दोन चार मिनिटं ऐकावी लागते. या देशामध्ये Maharashtra सरकारने जेवढा जाहिरातीवर खर्च केलाय तेवढा देशातल्या कुठल्याही राज्याने केलेला नाही. आता थोडे दिवस गेले की नाही की असले फ्लेक्स बोर्ड तुम्हाला गावोगावी दिसतील. तुमच्या तुळजापूर तालुक्यातल्या सगळ्या प्रमुख गावात बोर्ड लावतील चार चार, आणि सरकारच्या योजनांच्या जाहिराती सरकारकडून करण्याचं काम करतील. काल परवा जळगावात का कुठंतरी सरकार तुमच्या दारी म्हणून मागं काही एक कार्यक्रम झाला, खर्च किती? तेरा चौदा कोटी रुपये. चौदा कोटी रुपये भरत जाधव खर्च करून कुणाला योजना तुमच्या दारी, तर ज्यांना आधीच तहसीलदाराने सर्टिफिकेट दिलेली, ज्यांची कामं झालेली ती थांबवली पंधरा दिवस आणि योजना तुमच्या दारी म्हणून त्यांना स्टेजवर बोलून त्या योजनेची कागद त्यांना वाटली. Maharashtra सरकार सरकारच्या पैशाने आज देशा Maharashtra मध्ये स्वतःचा प्रचार करण्यासाठी सरकारचा पैसा प्रचंड वापरतय, यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. आज सरकारचे पैसे वापरतायत आणि निवडणुकीत प्रचंड पैसे खर्च करण्याची यांची तयारी आहे. लोकसभेत तुमच्याकडे काय अनुभव आला मला माहित नाही, पण काय वाटप झालं की नाही? आ? शंभर वाटप झालं हे खरं ना, का नाही झालं? गोरे साहेब नक्की सांगा काय झालं का नाही झालं? झालं, तेवढंच पाहिलं आपल्याला. <laughs> एवढं खर्च करून देखील तुम्ही त्रेपन्न हजार मताचं लीड दिलं, याच्यासारखं कौतुक दुसरं कुठलं नाही. आई तुळजा भवानी आपल्या पार्टीत आहे हे लक्षात ठेवा, त्याशिवाय असा चमत्कार होणं शक्य नाही. आज आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण बसा ना जरा, अरे ढकलू नका, ए ए बाबा, ए ए ए ए ए हिरो, ए बसू नका, त्याला बसवा खाली. ए अशोक भाऊंना तिकीट द्या म्हणणारे दोघं आहेत, त्यांना खाली बसवा, बाहेर कशाला काढताय? अरे आत आत बसव. शासकीय अनुदानावर फॉर्मवर पण तिघांचे फोटो आहेत का चौघांचे? चौघांचे. त्यामुळं मला आपणाला हे सांगायचंय की आज आपल्या सगळ्यांना
धन्यवाद साहेब. यानंतर मी.
विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra त काय चाललंय हे बघण्याची आवश्यकता नाहीये, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येतं, ते सांगायची गरज नाही. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणीवपूर्वक एक वाटतं, ते म्हणजे बऱ्याच ठिकाणी एम I D सीची मागणी आहे, एम I D सीची मागणी आहे, त्याचबरोबर ते अंदूरच्या खंडोबा मंदिरचा विकास व्हावा ही मागणी आहे. Solapur ते धाराशिव चौऱ्याऐंशी किलोमीटर रेल्वे मार्गासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि त्यांचा मोबदला मिळालेला नाही किंवा योग्य मोबदला मिळाला नाही ही मागणी आहे. आणि पाणी टंचाई, वाहतूक कोंडीची समस्या देखील मागणी आहे. त्याचबरोबर करंजखेडा गावात तेवीस गावांचा, करंजखेडा गावासह तेवीस गावांचा निम्न तेरणा उपसा सिंचन योजना चालू करण्यात यावी अशी त्या सगळ्या तेवीस गावातल्या लोकांची मागणी आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे. धाराशिव तालुक्यात तेवीस गावं आहेत, त्यातली ती आपल्या तुळजापूर मतदारसंघात येतात. मी तुम्हाला विश्वास देतो की उद्याचं सरकार आपलं आहे आणि त्यामुळं हा निम्न तेरणेचा प्रश्न आमचं सरकार दोन अडीच महिन्यात आल्यानंतर या तेवीस गावांना पाणी देण्याची व्यवस्था आम्ही शंभर टक्के करू, एवढा विश्वास मी तुम्हा सर्वांना देतो. खरं म्हणजे.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.